यांच्या संदर्भात अपशब्द शिवसैनिक आक्रमक संजय राऊत हो यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सांगलीत आज शिवसेना नेत्या गोरे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल संजय राऊत यांचा जाहीर निषेध करण्यात आला संजय एकट्या नीलम गोरे यांचाच हो नव्हे हो नी, तर महाराष्ट्रातील समस्त महिला भगिनींचा अपमान केला आहे नीलम गोरे या अत्यंत ते हुशार असून महिलांचा आधारस्तंभ आहे राज्यात कुठेही महिलांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यास त्या त्वरित त्या ठिकाणी पोहोचून त्या महिलांना आधार देण्याचे काम करतात अशा नीलमताईंचा खासदार संजय राऊत यांनी अपमान केला आहे म्हणून आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आम्ही निषेध केला आहे असे मत शिवसेना सांगली जिल्हा महेंद्र महेंद्रभाऊ चंडाळे महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी यावेळी व्यक्त केले आहे या आंदोलनास ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे रुक्मिणीताई आंबिकिरे राणे कमलाकर समीर लालबेग सारंग पवार महादेव सावंत आणि शिवसैनिक उपस्थित होते आमच्या नेत्या बैलांच मान सन्मान असणाऱ्या नीलमताई बोरेंचा अवमान करणाऱ्या रा संजय राऊतांचा संजय राऊत अरे या संजय राऊतच करायचं काय या संजय राऊतच करायचं काय संजय राऊतचा अधिकार असो गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रुप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं काम सुद्धा या व्यक्तीकडून झालं होत परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि ह्यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेरलं आणि हिंदुत्वासाठी प्रखडपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या निलमताई गोरे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणारा या संजय राऊतचा चपलं मारलेली आहे आणि त्याला पायाखाली तुडवून जशाच तसं उत्तर है। खरे जर या ठिकाणी आहे खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अति तीव्र करून त्यांना जशाच तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग पाडेल यांच्याबद्दल चुकीचं वर्तन करणारे संजय राऊत यांच्या या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात त्यांना वाईट शब्दात वर्णन करतात आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध